नाही पण कशाकरता ऑफर द्यायची त्याच्यामुळे काय मोठा पक्ष होणार आहे का त्याच्यामुळे त्या ठिकाणी समजून घ्यायला दा, अंबादास दानवे त्याच्या घरी जायचे कारण काय होतं अंबादान अंबादास दानवे नेता आहे शिवसेनेचा हा नेतेगिरीचा अपमान आहे त्यांनी खरं म्हणजे इकडे त्याच्या ऑफिसमध्ये बोलवलं पाहिजे त्याला आणि मग बोललं पाहिजे पण त्याच्या घरी जाऊन त्याला ऑफर देतो म्हणजे हे कुठलं म्हणजे आपलं गरज आहे का काही लोकांची आपल्याकडे कार्यकर्ते नाही का आमच्याकडे बरेच कार्यकर्ते कन्नडला आज एकनिष्ठ माणूस आमदार त्या ठिकाणी जो आपला आहे तो एकनिष्ठ आमदार त्या ठिकाणी उदय सिंग तो गेला नाही कुठे आमचे अना अण्णासाहेब शिंदे आहे बाकीचे अनेक पदाधिकारी आहे त्यांना दिलं सोडून यांना याच्या पाठिंबा घाला का ज्याने माळासाहेब मिनाजे ठाकरेंच्या बाबतीत घाणेरडं वाक्य मारलं होतं असा संताप येतो उद्धवसाहेबांच्या सुद्धा त्या ठिकाणी ठिकाणी पण केली म्हणजे बाकी शिवसेनेच्या बाबतीत काय काय बोलला तो जा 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 का तो ते तर सोडून द्या पण त्याच्या स्वतःच्या बायको जे आमदार आहे त्या बायकोच्या अगेन्स्टमध्ये पण इतकं बोलला म्हणजे एका महिलेला त्या ठिकाणी असं बोलतो अशा लोकांना घ्यायचं आपण हे मी तर माझा पूर्ण विरोध आहे आणि मी त्याला येऊ देणार पण नाही तर त्यांनी त्याचं तिकडं पक्ष काढावं काही करावं काही करावं त्यांनी गद्दारी केलेली आहे गद्दारी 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 केल्या माणसाला कशाला घ्यायचं स्पष्टपणे सांगतो मी आणि जे काही पाठीमागे लागलं असं त्या घ्यायचं काय तर मी त्यांना हे सांगलं की तुम्हाला काही खूप मोठं हे का कोणीही जरी सांगितलं त्याला घ्यायचं नाही कारण त्यांनी आपल्या शिवसेनेच्या अगेन्स्टमध्ये उद्धवसाहेबांच्या अगेन्स्टमध्ये महासाहेब मिनाथी ठाकरेंच्या अगेन्स्टमध्ये याने खूप काही वाईट वर्तन केलेलं आहे वाईट बोललेलं आहे ते मला आवडत नाही